उन्हाळ्यामध्ये मिरची लागवड नेमकी कोणत्या महिन्यात करायला पाहिजे हा महत्त्वाचा प्रश्न पडला असेल. शक्यतो मिरची लागवड उत्पादक शेतकऱ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण मिरची लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे आणि ही माहिती म्हणजे मिरची लागवड कोणत्या महिन्यात करावी. कारण भरपूर सारे शेतकरी बांधवांनी इथून मागच्या आपल्या व्हिडिओमध्ये असे प्रश्न केले, कमेंट्स केल्या की आम्हाला मिरची लागवड करायची, पण ह्या उन्हाळ्यामध्ये नेमकी कोणत्या महिन्यात मिरची लागवड करावी जेणेकरून पुढे जाऊन आम्हाला भरघोस असं उत्पादन आणि उत्पन्न होईल. तर ह्या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्हाला मिरची लागवड करायची, मग नेमकी कोणत्या महिन्यात करायला पाहिजे? कारण ह्या उन्हाळ्यामध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे हे खूप महत्त्वाचे महिने राहतात आणि ह्याच टायमाला टेम्परेचर हे जास्त प्रमाणे राहतं आणि ह्या टेम्परेचरमध्ये आपल्याला हे मिरची पीक जगून पुढे जाऊन भरघोस उत्पादन काढायचे. तर लक्षात घ्या, आपण मिरची पिकाची लागवड ही जानेवारी महिन्यापासून मे महिन्यामध्ये करू शकतो. म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे ह्या सर्व महिन्यांमध्ये आपण मिरची पिकाची लागवड करायची. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे फक्त या महिन्यात मिरची लागवड करा असं नाही, ह्या मिरचीचं भरघोस उत्पादन देखील वाढवण्यासाठी आपल्याला मल्चिंग पेपर, ड्रीप, स्प्रिंकलर याचा अवश्य वापर करायचा. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या उन्हाळ्याच्या महिन्यांमध्ये आपल्याला जी मिरचीची लागवड करायची ना, तर ही टप्प्या टप्प्यानुसार करायची. लक्षात घ्या, तुमच्याकडे कमी पाणी असू द्या किंवा तुमच्याकडे जास्त पाणी असू द्या, ह्या क्षेत्रावर आपल्याला मिरची लागवड करतेवेळी जानेवारी महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत करत असाल जबरदस्त काम होईल. त्याचबरोबर दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण मेच्या पहिल्या आठवड्यात मिरची पिकाची लागवड करायची. म्हणजे कशी, जानेवारी महिन्यापासून मिरची चालू होईल तर तुमची ही मे महिन्याच्या एंडिंगपर्यंत भरघोस उत्पादन देईल. पण पुढे जाऊन जर पावसाळा चालू होतो, ह्या पावसाळ्यामध्ये जर तुमचं मिरची पीक गेलं तर तुमचा जो दुसरा प्लॉट तुम्ही मे पहिल्या आठवड्यात करणार आहात तर याला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन झालेलं तुम्हाला दिसून येणार.
बहुतांश शेतकऱ्यांचा असा प्रॉब्लेम होतो की आम्ही जानेवारी महिन्यामध्ये मिरची लागवड केली तर मे महिन्यापर्यंत ही संपून जाते. त्याचं कारण जास्त हीट, उष्ण वातावरणामुळे आणि पाण्याचं योग्य व्यवस्थापन नसल्यामुळं हा प्लॉट फेल जातो. म्हणून ह्या उन्हाळ्याच्या महिन्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला जानेवारीमध्ये लागवड करायची पहिल्या आठवड्यात आणि दुसऱ्या प्लॉटला परत सुरुवात करायची ती मेच्या पहिल्या आठवड्यात, जेणेकरून शेतकरी बांधवांना भरघोस असं उत्पादन वाढेल. आणि निश्चित प्रकारे जी शेतकऱ्यांच्या मनात शंका होती की ह्या उन्हाळ्यामध्ये मिरची लागवड नेमकी कोणत्या महिन्यात करायला पाहिजे, तर त्या सर्व शेतकरी बांधवांचं, मिरची लागवड उत्पादक शेतकरी बांधवांचं जे शंका निवारण झालेलं आहे. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि हो, तुम्हाला मिरची लागवड करायची असल्यास ही कशा पद्धतीने करायला पाहिजे, कोणत्या व्हरायट्या, कोणत्या मिरचीच्या जबरदस्त उत्पादन देणाऱ्या व्हरायट्या नवीन नवीन आलेल्या आहेत ह्या निवडणं गरजेचं आहे. की मिरची लांब मिरची लावावी की आखूड मिरची लावावी, या देखील समस्या असतील. एकदा Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला नक्की व्हिजिट द्यायची, शंभर टक्के तुमचं शंका निवारण होणार. त्याचं कारण Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर दोन लाखांपेक्षा जास्त शेतकरी बांधव जोडले गेलेले आणि मिरची पिकाच्या Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर टोटल साडेसहाशे व्हिडिओ आपण बनवलेले आहे. त्यामुळं फक्त मिरची लागवड कोणत्या महिन्यात करावी ही माहिती सांगून उपयोग होत नाही, तर ही मिरची पिकाची लागवड कशावर करणं गरजेचं आहे, या मिरची पिकाला फवारण्या, खत व्यवस्थापन, रासायनिक बेसल डोस, मिरची पिकाला डेंजर बोकड्या कोकड्या रोग यावर कशा पद्धतीने नियंत्रण मिळवायचे, मिरची पिकावरील ब्लॅक थ्रिप्स असेल यावर कशा पद्धतीने नियंत्रण मिळवायचे, मिरची पिकावर रसशोषक किडी, पांढरी माशी यावर कशा पद्धतीने नियंत्रण मिळवायचे, मिरची पिकाला पाणी व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचे, मिरची पिकाचं भरघोस रेकॉर्ड ब्रेक उत्पादन वाढीसाठी कशा पद्धतीने खतं औषधांचं जुगाड करणं गरजेचं आहे, ही देखील माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळं मी वारंवार तुम्हाला एकदा सांगतोय, तुम्हाला मिरची पिकाची कोणतीही माहिती पाहिजे असल्यास आपल्या चॅनलला अवश्य व्हिजिट द्यायची, शंभर टक्के तुमचा फायदा होणार. आणि मिरची पिकात जर तुम्ही नवीन असाल तर निश्चित स्वरूपात तुम्हाला आपल्या व्हिडिओमुळे रेकॉर्ड ब्रेक उत्पादन वाढण्यास जास्त प्रमाणे मदत होणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती आवडली, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. ज्या शेतकऱ्यांच्या मनात शंका आहे मिरची लागवड कधी करायला पाहिजे, कोणत्या महिन्यात करायला पाहिजे, त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.